नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांचा आरोग्य विभागास जबरदस्त दणका, पाच कर्मचारी निलंबित, पुढील नंबर कोणाचा? ठाणे जिल्हा परिषदेचे कर्तृत्वनिष्ठ, कार्यतत्पर, कर्तबगार मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी कल्याण पंचायत आरोग्य विभागांतर्गत असलेल्या निळजे प्राथमिक आरोग्य केंद्रातील तब्बल पाच कर्मचाऱ्यांना विना परवानगी गैरहजर राहिल्याप्रकरणी तडकाफडकी निलंबित केल्याने जिल्हा परिषदेमध्ये खळबळ माजली आहे. तर अजून अनेकांचा नंबर लागणार असल्याचे सुतोवाच मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी दिले आहेत. ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे हे अतिशय हुशार, चाणाक्ष आणि कर्तव्यनिष्ठ म्हणून परिचित आहेत. त्यांनी जिल्हा परिषदेचा कार्यभार स्वीकारल्यापासून विविध आढावा बैठकांनी, भेटींनी संपूर्ण जिल्हा पिंजून काढायला सुरुवात केली आहे. ते अत्यंत चाणाक्ष, हुशार असल्याने आढावा बैठकीत कोणाला कधी काय विचारतील याचा नेम नाही. त्यामुळे त्यांचा आढावा म्हटलं की अधिकाऱ्यांचे काही खरे नसते. असाच प्रसंग नुकताच कल्याण तालुक्यात घडला. सीईओ श्री घुगे हे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मलंगगड दौऱ्यासाठी अंबरनाथ कल्याण या परिसरात येणार होते. तरीही आजूबाजूला असलेले जिल्हा परिषदेचे अधिकारी कर्मचारी गाफील राहिले. नेमकं याच वेळी सीईओ सरांनी प्राथमिक आरोग्य केंद्र निळजे या केंद्रास भेट दिली. यावेळी या पी एस सीला केवळ शिपाई उपस्थित होते, तर इतर कर्मचारी गैरहजर होते. त्यामुळे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी आरोग्य सहाय्यक जगन्नाथ धनगर, फार्मासिस्ट विनोद पवार, सिस्टर श्रीमती चव्हाण, आरोग्य सेविका निलिमा पाटील, कनिष्ठ सहाय्यक श्री हरड अशा पाच कर्मचाऱ्यांना निलंबित केलं आहे. याआधी अंबरनाथ महिला बालविकास विभागातील एका महिला कर्मचाऱ्याला निलंबित केलं आहे. तर भिवंडी, शहापूर आणि मुरबाडमधील अजून कोणाचे, किती जणांचे नंबर लागणार आहेत हे लवकरच कळणार आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या या जबरदस्त दणक्यामुळे जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागात खळबळ उडाली आहे. तर संपूर्ण जिल्हा परिषदेचे अधिकारी व कर्मचाऱ्यांनी सीईओ रोहन घुगे यांचा धसका घेतला आहे. S News Maharashtraसाठी संजय कांबळे, सहसंपादक, मुंबई.